शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनच्या पिकामध्ये आहोत आणि सोयाबीनचं पीक हे आहे आज आपलं साधारणतः पंचवीस दिवसाचं. तर आपण साधारणतः सहा ते सात दिवसापूर्वी तणनाशक फवारलं होतं आणि तणनाशक फवारल्यानंतर आपल्याला जे गवत असते गोलपानाचं आपण इथं बघू शकता आणि हा केना कशा प्रकारे माना टाकली आहे त्यांनी आणि हे यांच्या मुळे जे आहे ह्या खरपूस झालेल्या आहेत, म्हणजे त्या काम करू शकत नाहीत. अशा प्रकारे हे बूड जे आहे हे सडून गेलेलं आहे, हे बूड पूर्ण सडून गेलेलं आहे, त्याच्यामुळे हे आता जिवंत राहू शकत नाही. तर यासाठी काय करायचं, तर या गवताला जे आहे हे लवकर तुटून जाते, हे अशा प्रकारे काळं पडते, मुळ्यांचा विकास यांचा परिपूर्ण बंद होतो आणि ह्या मुळ्या जिवंत राहत नाहीत, तर त्या मरतात. त्याच्यामुळे हे गवत उलटं पाडून आपण म्हणजे डवरा मारायचा, तर ज्याला आपण कोळपणी म्हणतो, तर कोळपणी इथं आपल्याला करावी लागते. तर आता बघा इथं आपण कोळपणी चालू केलेली आहे. आता पूर्ण गवत जे आहे हे फुलकं सर्व गवत ज्या मुळ्या ती असंही मरणार आहे, मुळ्या याच्या कोमेजून गेलेल्या आहेत. परंतु आपण आता याला डवरा जर दिला कोळपणी तर आपल्याला अजून चांगल्या प्रकारे इथं व्यवस्थित आपल्याला इथं रिझल्ट आलेले दिसतील. कारण हे जे गवत आहे पूर्ण गवत आपल्याला हे पूर्ण मेलेलं दिसेल आणि आपली जे डवरपाळी आहे हे एकदम चांगल्या प्रकारे होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्या बुडाला मातीचा भर पण बसेल या झाडांच्या बुडांना. त्याच्यामुळं आपण पूर्ण गवत मारल्यानंतर आपण पंधरा दिवसांनी परत एखादा डवरा किंवा स्वच्छता करू शकतो आपण निंदन वगैरे करून. परंतु सध्या डवरा दिल्यामुळं अशा प्रकारे आपली जी जमीन आहे शेत हे काळं कुट्टं अशा प्रकारे होत आहे आणि मातीचा भर पण बघा अशा प्रकारे इथे बसलेला आपल्याला दिसत आहे. तर इथं आपला डवरा इथं चालू आहे, बघा आपण बघू शकता बैलजोडीवर आपण इथं डवरा दिलेला आहे. आता हे तीन डवरे आहेत, तीन माणसं आहेत आणि या बैलजोडीवर आपण अशा प्रकारे इथे नियोजन केलेलं आहे. तर गवत कमी असल्यामुळं शेतामध्ये आपण तणनाशक मारलं, स्वच्छता ठेवली, त्याच्यामुळं जास्त याला वशान लागत नाही, म्हणजे पासाला जास्त गवत लागत नाही. त्याच्यामुळं बऱ्याच अंतरावर गेल्यावर आपल्याला जी पास असते हे पास बाजूला करून म्हणजे आपलं जे आऊत आहे हे थांबवायचं, ढवरा आडवा पाडायचा आणि पासेला आपण गवत जे असते आलेलं हे पूर्ण आपल्याला खिसून घ्यायचं विळतीच्या काडीने. तर अशा प्रकारे आपल्याला इथं करावं लागते. म्हणजे ते जे पुढचं गवत आहे हे अशाला असं पाशीला राहू नये आणि वरून वरून वखर चालू नाही आपला डवरा, ते बुडातून चाला. त्यासाठी आपल्याला विळतीच्या काडीने इथं अशा प्रकारे चिपकलेलं गवत हे काढून घ्यावं लागते. हे बघा कशा प्रकारचे असते, हे अशा प्रकारे करायचं असते आणि चिपकलेलं गवत पूर्ण असं विळतीच्या काडीने काढून घ्यायचं. तर असं हे नियोजन असते. आणि त्याच्यानंतर पुन्हा काही वेळानंतर थोडं दूर गेल्यानंतर जर अजून आपल्याला गवत दिसलं किंवा मुळ्या दिसल्या किंवा काडी कचरा चिपकला दिसला तर हे पुन्हा अजून आपल्याला काढायचं असते. तर अशा प्रकारे आपल्याला इथं डवऱ्याचं नियोजन हे चालू आहे. तर हा डवरा आपण साधारणतः को तणनाशक फवारल्यानंतर आठव्या दिवशी करत आहोत, सातव्या आठव्या दिवशी, आणि तणनाशक याच्यापूर्वीच आपण मारलेलं आहे. आणि पेरणीनंतर साधारणतः पाच पंचवीस दिवस झाले आहेत, त्याच्यामुळं आज आपल्याला डवरा मारणं चालू आहे. तर एव्हा साईजची उंची जेव्हा असते तर या साईजच्या उंचीमध्ये गवतामुळे किंवा मातीमुळे आपलं पीक जे आहे तर हे पीक आपलं बुजत नाही मातीचा भर पडल्यामुळे. त्याच्यामुळं आपली पिकाची जी हाईट आहे ही हाईट साधारणतः चार ते सहा इंच किंवा अर्धा फूट होणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे बघा, इथं अर्धा फूट उंची झालेली आहे. तर अर्धा फुटाचं आणि पंचवीस दिवसाचं पीक असलं की डवरा आपण घेऊ शकतो आणि अठरा किंवा सोळा ते अठरा दिवसाच्या नंतर आपण तणनाशक घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण इथे नियोजन केलेलं आहे.